बघा, तीन पुस्तकं व चार वह्या यांची एकत्रित किंमत सातशे रुपये आहे. सात पुस्तकं आणि एक वही यांची एकूण किंमत तेराशे रुपये आहे. तर एक पुस्तक एक वही यांची किंमत किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊलीच्या कृपेनं राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असतो. लक्षात घ्या, इथं पुस्तकाची किंमत म्हणजे एका पुस्तकाची एका पुस्तकाची किंमत उदाहरणार्थ यक्स समजा. एका गोष्टी लक्षात घ्या, एका वहीची किंमत उदाहरणार्थ वाय घ्या, हे यक्स रुपये वाय रुपये. आता समीकरण तयार करा. तीन पुस्तकं चार वह्या यांची एकत्रित किंमत सात सातशे म्हणजे तीन यक्स चार वाय बराबर सातशे. समीकरण एक तयार होते. एका पुस्तकाची किंमत जर यक्स, तीन पुस्तकाची तीन यक्स, एका वहीची किंमत जर वाय तर चार वह्याची किंमत चार वाय. तीन पुस्तकं चार वह्या यांची एकत्रित किंमत सातशे. समीकरण एक तयार झालं. परत गणित म्हणते की सात पुस्तकं एक वही यांची किंमत तेराशे, म्हणजे इथं सात यक्स अधिक एक वही म्हणजे नुसते वाय म्हणा, यालाच एक वाय म्हणायचं. सात पुस्तकं एक वही यांची किंमत तेराशे म्हणजे तेराशे. हे समीकरण दोन. आता समीकरण सोडवत असताना एक सहचल पद समीकरणातलं सारखं करावं लागते, म्हणून आम्हाला इथं काही गुणावं लागते एखाद्या पदाने. जसं की इथं समीकरण एकला समीकरण एकला सातने, तर समीकरण दोनला तीनने गुणा. तुमच्या कॉमेंट वगैरे येतात मला, इथं सातनच का गुणायचं, तीनच का गुणायचं, तर याच्यातलं एक सहचल पद आम्हाला सारखं करून उत्तराप्रत पावलं टाकायचे असतात. म्हणून हे समीकरण एकला या अमुक ढमुक संख्येनं गुणणं, समीकरण दोनला अमुक ढमुक संख्येनं गुणणं वगैरे वगैरे. मग आता सातनं गुणायचं समीकरण एकला म्हणजे सात तिरी एकवीस एक्स अधिक सात चौक अठ्ठावीस वाय आणि सातशे गुणिला सात, साती साती एकोणपन्नास, त्यावर दोन शून्य, हे समीकरण तिसरं तयार होते. समीकरण दोनला तीन न गुणायचं, लक्ष द्या. म्हणजे तीन सात एकवीस एक्स झालं हे पहिलं सहचल पद सारखं. आता तीन गुणिला वाय तीन वाय आणि तीन गुणिला तेराशे, तेरा त्रि एकोणचाळीसशे, हे समीकरण चौथं. आता करायचं काय लेकरांनो, लक्ष द्या. समीकरण कोणतं मोठं आहे हे, तर समीकरण तीन मोठं, म्हणून समीकरण तीन मधून समीकरण चार काय करा, वजा करा. म्हणजे समीकरण तीन इथं मांडा, एकवीस एक्स अधिक अठ्ठावीस वाय बराबर चार हजार नऊशे, समीकरण तीन. याच्यामधून चौथं समीकरण वजा करायचं, म्हणजे एकवीस एक्स अधिक तीन वाय बराबर तीन हजार नऊशे, हे समीकरण चार. वजा बाकी म्हणून इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. आता हे एकवीस एक्स त्याच्या अगोदर कोणतं पद नाही, म्हणजे अधिक पद आहे. एकवीस एक्स वरचे अधिक आहेत, खालचे एकवीस एक्स वजा आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर त्या संख्यांचा लोप होत असतो. आलं तुमच्या लक्षात? मग आता हे एक सहचल पद सारखं असेल, कपात झालं, कटलं. अठ्ठावीस वाय मधून तीन वाय गेले, उत्तर पंचवीस वाय. चार हजार नऊशे मधून तीन हजार नऊशे गेले, उत्तर एक हजार. वायला एकटं करा, एक हजार कडे जाताना पंचवीस वाय सोबत गुणीला असलेले भागीला का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडतात. आता पंचवीस चौक शंभर, उरलं शून्य चार वर, वायची किंमत चाळीस, अर्थात एका वहीची किंमत मिळाली. एका वहीची किंमत किती हो, त्याचं उत्तर चाळीस रुपये. आता एका पुस्तकाची किंमत किती याचा शोध घेण्यासाठी समीकरण समीकरण एक मध्ये वाय ची किंमत ठेवा. समीकरण एक आहे तीन एक्स अधिक चार वाय बराबर सातशे, म्हणजे तीन एक्स अधिक चार वाय बराबर सातशे. समीकरण एक मध्ये वाय ची किंमत ठेवायची सर, हे तीन एक्स असे चार सोबत वाय गुणिला वाय ची किंमत चाळीस समोर सातशे, तीन एक्स अधिक हा गुणाकार एकशे साठ बराबर सातशे आणि तीन एक्स एकटे करा, सातशे कडे जाताना एकशे साठ वजा स्वरूपात तीन एक्स बराबर ही वजा बाकी चाळीस दोनशे म्हणजे पाचशे चाळीस. एक्स ला एकटं करा, पाचशे चाळीस कड जाताना तीन भागीला स्वरूपात एक्स म्हणजे अठरा त्रि चोपन्न होतात, त्याच्यावर शून्य, एकशे ऐंशी रुपये हे जे उत्तर प्राप्त झालं हे एक्सच, अर्थात एका पुस्तकाची किंमत. एका पुस्तकाची किंमत किती हो, एका पुस्तकाची किंमत किती? एकशे ऐंशी रुपये. प्रश्नामध्ये विचारलं काय की एक पुस्तक वही यांची किंमत, एक पुस्तक आणि एक वही. एका पुस्तकाची किंमत एकशे ऐंशी, एका वहीची किंमत चाळीस. ही बेरीज करा फक्त, म्हणजे एकशे ऐंशी दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना खास करून पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ आणि माऊलीनं मला निमित्त केलं, म्हणून हा माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताची भीती उरू नये. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन मी तुम्हाला देतो. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून अनुभवतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच तसेच वस्तूची खरेदी किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.